येवला शहरात पतंग उत्सवाची मोठी धूम असते. याकरता शहरात वेगवेगळ्या ठिकाणी मकर संक्रांतीनिमित्त विविध आकाराचे आणि प्रकाराचे पतंग हे नेहमीच कारागीर तयार करत असतात. पण यावेळी मात्र कारागिरांनी श्रीराम मंदिराची पतंग तयार केली आहे. गेल्या पंधरा वर्षापासून पतंग व्यवसाय करणाऱ्या येवल्यातील राहुल भावसार आणि शिल्पा भावसार या पतंग कारागिरांनी अयोध्येचं श्रीराम मंदिराची पतंग तयार केली आहे. यावेळी देशासह राज्याचे विविध नेते मंडळी देखील यावेळी पतंगावर झळकत असून ओबीसी नेते छगन भुजबळ तसंच मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या फोटोचं देखील पतंग बाजारात यंदा दाखल झाल्याचं चित्र दिसतंय.
येवला शहरात पतंग उत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. खूप मोठ्या प्रमाणात साजरा दरवर्षी आम्ही नवनवीन कल्पना कल्पना करून आम्ही पतंगीवर वेगवेगळे प्रकारचे डिझाईन साकारत असतो. माग मागील वर्षी आम्ही पैठणी पैठणी ही येवल्याची शान आहे. तर त्या पैठणीच्या पदराच्या मोरापासून आम्ही पैठणीच्या मोराच्या पदरापासून आम्ही पतंग तयार केले होते. यंदाच्या वर्षी आम्ही देश आपल्या देशातील नेते व महाराष्ट्रातील नेते असे त्यांच्या फोटोवरनं आम्ही चित्र रेखाटले आहे पतंगीवर. तसेच बावीस जानेवारीला जे राम मंदिराची प्रतिष प्राणप्रतिष्ठापना होणार आहे, त्याचे भव्य दिव्य असे मंदिराचे चित्रसुद्धा आम्ही पतंगीवर रेखाटले आहे.